नवी मुंबईतील CBD Belapur येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटी शाळेमध्ये आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून गरीब व गुणवंत विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. जवळपास 3000 वह्यांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणात मदत व्हावी आणि प्रेरणा मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मंदाताईंनी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत आपल्या शालेय आठवणी विद्यार्थ्यांशी शेअर केल्या. कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, भाजपा कार्यकर्ते, शिक्षक व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
दरवर्षी पीपल एज्युकेशन ही जी शाळा आहे, ती इथले गोरगरीब जी राहणारी विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत आणि गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना आम्ही वह्यांचं, पुस्तकांचं, शाळेमध्ये कॉम्प्युटर, संगणक, सगळे आम्ही जी जी वस्तू इथले प्रिन्सिपल, टीचर मागतात ते आम्ही देत असतो. मीच देत नाही तर इथं हे पंजाब भवन आहे, ह्यांचे लोक देतात, हरियाणा भवन आहे, हे लोकही मदत करतात. वेगवेगळ्या संस्था सुद्धा या CBD मध्ये या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी करतात. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, 22 तारखेला आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम सानपाड्यात सुरू केला. तिथे आपण विवेकानंद शाळेमध्ये जी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला, त्यापासून इतर शाळेमध्ये आणि आता ही शेवटची शाळा आहे, या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. जरा पाऊस होता, उशीर झाला, पण हे विद्यार्थी आहेत, हे गरजू विद्यार्थी आहेत आणि यांच्यासाठी आम्ही सगळ्या संस्था मिळून हा काम करत असतो. आणि मुलांना शिक्षण मिळणं फार गरजेचं आहे. यावेळी सरस्वती असणं गरजेचं आहे, लक्ष्मी मग आपोआप येते. आणि या मुलाने खूप मोठं सुकून व्हावं. पालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना पण आम्ही यांच्यामध्ये राबवत असतो. महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्याही राबवत असतो. आणि त्या पद्धतीनं हे गरीब गरजू विद्यार्थी कसे मोठी होतील शिक्षणामध्ये, त्याच्यासाठी आम्ही सातत्याने जवळजवळ मी 30 वर्ष झाली वह्या वाटप करते, छत्र्या वाटप करते. काही लोक निवडणूक आल्या का इकडे येतात, छत्रा वाटप करतात, कांदे, टमाटी, बटाटी, पुस्तकं, वह्या असं वाटप करतात, पैसे वाटप करतात. आता कोणी इतका पाऊस आला तर एकही छत्री वाटप करायला कोणी आलं नाही. पण आमचं ठरलेलं असतं ज्या पद्धतीने मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणं, हेल्थ चेकअप कॅम्प. आता मी निवडून आल्यापासून 8 ते 9 कॅम्प झाले माझे, जवळजवळ वाशी तर 2 का 3 कॅम्प झाले. आपण सर्व साक्षीदार आहात. सगळीकडे आपले कॅम्प चालू आहेत. का तर या पावसाळ्यामध्ये गरीब लोकांना थंडी, ताप, खोकला, सर्दी त्याची औषधं मोफत मिळवून देणं. जवळजवळ आम्ही 1500 रुपयाचं की त्याच्यामध्ये मग च्यवनप्राश असेल, सगळं आम्ही देतो. तर आम्ही आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानतो. त्या दिवशी रक्तदान शिबिर 348च्या वर बाटल्या आम्ही बेलापूर मतदारसंघातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त गोळा केला. या मंडळातर्फेही केल्या. या मंडळाचे आमचे अमित सिंग आहेत, त्यांच्या नेतृत्वात सगळा कार्यक्रम झाला आणि आता हा कार्यक्रम वह्या वाटपाचा आज तिथे आम्ही घेतलेला आहे.
Bureau report, the Maharashtra news.